मी रमेश गणगे, बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण म्हणजे असं की गेले अनेक वर्षापासून मी या राज्यामध्ये सर्व मतदारसंघामध्ये कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, भूमी यांच्यासाठी या ठिकाणी मी काम करत असून आज या गेल्या 9 दिवसापासून या आपल्या प्रभाग क्रमांक 38 आणि 40च्या सर्व उत्सव, नवरात्र उत्सव असेल किंवा कोजागिरी उत्सव असेल किंवा गणपती उत्सव असेल, या माध्यमातून मी बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवतो आणि या ठिकाणी हॉस्पिटलची बिलं असतील किंवा या ठिकाणी रोडचा प्रश्न असेल, MSCBचा प्रश्न असेल किंवा अनेक समस्या या नागरिकांच्या असतील, यासाठी मी आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी मी बोलतोय. आणि तसेच की येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी माझ्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 38 आणि प्रभाग क्रमांक 40मधून या ठिकाणी मी बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे नितीनजी बागलसाहेब यांच्या आदेशानुसार या प्रभाग क्रमांक 38 आणि 40मध्ये 4 उमेदवार उभा करणार आहे असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय.
उमेदवारांची नावं काय असतील?
उमेदवाराची नावं अशी असतील की आता आमचं कार्य चालू केलेलं आहे. आम्ही जशी जशी ज्या ज्या पद्धतीने निवडणुका समोर येतील डोळ्यासमोर तशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढवण्याची या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. पण इच्छुक जे उमेदवार असतील त्याची चाचपणी आमच्या बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे.
आपला जो पक्ष आहे तो पक्षाला आपल्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे का?
या ठिकाणी आमचे बळीराजा शेतकरी संघटना ही अनेक वर्षापासून आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. धर्मादाय आयुक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेल्या 10 वर्षाखाली आम्ही विधानसभेला सुद्धा उमेदवार उभा केलं होतं, त्यावेळेस आम्हाला निवडणूक आयोगानं आम्हाला एक नांगर दिला होता, या जेवणाचं ताट दिलं होतं, असं चिन्ह आम्हाला बळीराजा शेतकरी संघटनेला याच्या पाठीमागेही भेटलेले आहे.
तर या भागातून 38 आणि 40 मधून आपण जे उमेदवार देणार आहात, केवळ या 38 आणि 40 मध्येच का आपण हे ठरलेलं आहे? आपले काही कार्यकर्त्यांचं मोहळ या ठिकाणी आहे तर काम आपलं संघटनेचं या भागामध्ये आहे, त्याचं कारण काय?
गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेतून 30 उमेदवार जाहीर केले होते आणि याही वेळेस आम्ही कमीत कमी 20 उमेदवार पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी देणार आहे. आपण जो प्रश्न विचारला की 38 आणि 40च का, मी ज्या ठिकाणी राहतो त्याचा उल्लेख मी पहिल्यांदा केला. त्याच्यामुळं मी या पुणे महानगरपालिकेमध्ये आमच्या बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून आम्ही 20 ते 25 उमेदवार उभा करणार आहोत.
तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे?
आमचा प्रभाग क्रमांकमध्ये 38 आणि या ठिकाणी दोन प्रभाग आहेत. एक 38 आहे, मी जो राहतो तो प्रभाग माझा 40 प्रभाग आहे. या प्रभागामध्ये आम्ही स्ट्रॉंग उमेदवार, वेळ पडली तर या 40मध्ये मी स्वतः निवडणूक लढवणार आहे.
आणि
एक मिनिट.